दुन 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 मस्कर, मी विमल म्हस्कर मी सोमवार दिनांका दोन तारखेला मी संध्याकाळी साडेसातच्या दरम्याने ह्या महादेव स्टोर या माणसाच्या दुकानात मी गेले हा माणूस ह्या माणसाला मी त्यांनीही त्याची चुकी असताना तीन वेळा विचारलं हा बोलतो मारवाडी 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 मी बात करणे का मी याला तीन वेळा विचारला क्यू तीन वेळा विचारलं तरी हा माणूस मला म्हणतो बीजेपी आला आहे तो मारवाडी मे बात नाही का मराठी में बात नाही का नाही अभी मुंबई बीजेपी का मुंबई मारवाडी का तर आता ह्याच्यावर तोडगा काय सॉरी वा मला मला या बाबतीत आता मला ही न्याय पाहिजे आणि सर्व मराठी बांधवांसाठी आणि भगिनींसाठीही न्याय पाहिजे आणि आम्हाला आता आमच्या महाराष्ट्रात आम्हाला हक्क पाहिजे आणि मी ही कंप्लेंट घेऊन लोढा साहेबांकडे गेले होते तर लोढा साहेबांनी मला उदकपणे उत्तर दिलं की हा हे हमारे मी झगडा लगाने का काम कर रहे आता मी ह्यांना उत्तर काय द्यायचं आणि ह्या साहेबांना आजपर्यंत आम्ही सपोर्ट केला आणि या आमच्या दक्षिण मुंबईत त्यांना आम्ही निवडून आणलं आणि त्यांनी मला समोरून म्हणला मी ओळखत नाही म्हणजे हा प्रश्न कुठे गेला मी ओळखत नाही पाहिजे का तुम्ही आमच्या मलबार हिलचे तुम्ही आमदार आहात तर तुम्हाला ओळखच पाहिजे का म्हणजे या मलबार हिल मधला प्रत्येक नागरिक तुमचा ना मग त्यांची कंप्लेंट तुम्ही ऐकून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह कोणी करायचा મન આ દે હવે તમને બોલ શું કહેવા દેગા કોઈ સામાન લેવાનું મેરો સામાન